नमस्कार. तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून पावसासंदर्भात वातावरण महाराष्ट्रातील कसं राहील बघा. पश्चिम किनारपट्टीवर जो पाऊस सध्या चालू आहे तो हलका फुलका पाऊस चालू राहील पश्चिम किनारपट्टीवरील सगळे जिल्हे. आता तेवीस तारीख तेवीस तारखेला विदर्भात काय परिस्थिती राहील? तर तेवीस तारीख विदर्भात अकराही जिल्ह्यात ढगाळ वातावरण राहील, पावसाचे चान्सेस अकराही जिल्ह्यात राहील, परंतु मुसळधार पावसाचे चान्सेस नाही. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिकचा जो पश्चिम भाग आहे तो ठीक आहे, आणि मराठवाड्यातील जसं नांदेड, हिंगोली, परभणीचा पूर्व भाग असं वातावरण राहील, परंतु पाऊस हलका राहील. ठीक आहे. त्यानंतर चोवीस तारखेला वातावरण आपल्याला कमी झार झाल्यासारखं वाटेल, परंतु पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला आपल्याला जास्त पाऊस संपूर्ण महाराष्ट्रात पाहायला मिळेल. ते कसा आता पाहू. तर पंचवीस तारखेला आपल्याला विदर्भात जास्त पाऊस पाहायला मिळेल थोडा, ठीक आहे. उत्तर महाराष्ट्रात जो मी तेवीस तारखेला सांगितलं त्यापेक्षा थोडा स्प्रेड जास्त राहण्याची शक्यता आहे, घनता ढगाची जास्त राहील, म्हणूनच थोडा पावसाची परिस्थिती जास्त राहील. आता पश्चिम किनारपट्टीवर जो पाऊस सांगितला होता तो पश्चिम भागात, पश्चिम भागातील जिल्ह्यात होता, तर तो पूर्व म्हणजे पश्चिम भागाला लागून असलेले पूर्वेकडील जिल्हे ह्या ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहण्याची शक्यता आहे. ठीक आहे. पंचवीस तारखेला मराठवाड्याच्या मराठवाड्यात सुद्धा विदर्भाचे जे लगतचे जिल्हे आहे आणि उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पाऊस राहील. आता सव्वीस तारखेला हा पाऊस वाढेल थोडा, नांदेडला थोडा जास्त, लातूर नांदेड ह्या भागात थोडा जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया इथे मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. बाकी संपूर्ण ठिकाणी ढगाळ वातावरण, मध्यम स्वरूपाचा पाऊस अशा प्रकारचं वातावरण राहील. सत्तावीस तारखेला आपल्याला नाशिकमध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. ठीक आहे. नाशिक, त्यानंतर पालघर, भिवंडी, ठाणेचा जो पूर्व भाग उत्तर भाग आहे तो या भागात आपल्याला, अहमदनगरचा जो पश्चिम भाग आहे या भागात आपल्याला जास्त पाऊस, काही ठिकाणी मुसळधार सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. आता पुढे परिस्थिती काय राहील तर पुढे बंगालच्या उपसागरात एक उडीसाजवळ लो प्रेशर तयार होत आहे अठ्ठावीस तारखेला. त्याचा प्रवास उत्तर पश्चिम भागाकडे राहील आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला उत्तर विदर्भ, उत्तर महाराष्ट्र येणाऱ्या काही दिवसात जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. परंतु ते लो प्रेशर कशा पद्धतीने बिहेव करते आणि कोणत्या दिशेने जाते त्याच्यावर ते डिपेंड असते. ठीक आहे. तर आपण कशाबद्दल बोलत आहोत की जे अठ्ठावीस तारखेला लो प्रेशर तयार होणार आहे ते महाराष्ट्राच्या जवळपास जवळ एकोणतीसच्या रात दुपारपर्यंत येणार किंवा संध्याकाळपर्यंत, तिथून जो महाराष्ट्रात म्हणजे विदर्भ, उत्तर विदर्भापासून पाऊस सुरू होणार ते, परंतु त्याचा जर का थोडाफार म्हणजे हवे हवे हवेच्या दिशेने ते पलटत जाते, तर त्यानुसार जर का त्याची तीव्रता असली तर मी व्हिडिओ नक्की देणार. काही कमेंट्स असेल तर करा, प्रश्न असेल तर विचारा कमेंट्समध्ये. धन्यवाद.